good morning सर्वांना, शुभ सकाळ. तर आता माहिती का 10:30 वाजलेत आणि तसं लेट आली घरून, कारण आम्ही जिथे राहतो ना तिथली शळी तुटली, वर जायची खाली यायची. तर वर गेला का खाली यायला त्रास होतो आणि खाली आला ना वर जायला त्रास होतो. तर एकदाचच माणसाची तयारी केली, माणसाच्या पप्पाचा टिफिन वगैरे बनवला, त्याच्यामध्ये माझा टाईम गेला आणि मग नाश्ता बनवायला सुरुवात केली. तर भरपूर उशीर झाला, घरातच 9 वाजलेत. मग मी काय केलं, सगळं सामान घेतलं आणि खाली उतरली, आणून ठेवलं, मोंटूला इथे बसवलं. परत मी घरी गेली आपलं आणि बाकीचं काम केलं, भांडे वगैरे घासले. तर काल माहिती आहे का काय झालं स्टॉलवरती माझ्यासोबत? खरंच ना एवढे नालायक लोकं कसे असतात काय माहिती, खूप अति ना नालायक लोकं आहेत, प्रमाणच नाही आहे लोकांचं. आणि म्हणजे काय झालं सांगते, काल मोंटू एक परेशान करायला आणि एक गिऱ्हाईक होतं, तर ते त्यांच्याकडे छोटं बाळ होतं, त्याच्याकडे थोडंसं लक्ष होतं आणि मी त्यांच्याशी बोलत होती, मोंटूला वेगळं काय बोलत होती, गिऱ्हाईक वेगळं, असे चक्कर डोक्यात चालू होता. तर भरपूर जणांनी काय केलं, माझं पेमेंट करतो म्हणून ना मोबाईल स्कॅन केला, पण ना माझं पेमेंटच केलं नाही. इडली वड्याचं नाश्ता केला आहे, बोलताय पेमेंट करतो, पण पेमेंटच केलं नाही आहे. मी तरी सांगा, असं करायला पाहिजे का कोणाला? मग आणि मला वाटलं का 200-300 रुपयाचं झालं का आपलं झालं असेल, कारण मोंटूकडे अर्धं लक्ष, मोंटू थांब मला घरी जायचं, मोंटू थांब असं चालू होतं. बाजूला एक लेडीज होती, त्यांच्याशी बोलत होती आणि बाकीचे गिऱ्हाईक ह्या सगळ्यांचा घोळ घोळ चालू होता. तर अशा काही केलं ना लोकांनी, स्कॅनच केलं नाही, पैसेच केले नाही, की नाश्ता केला पण पैसेच दिले नाही मला. असं भरपूर जणांनी केलं. काल असं नुकसान झालं माझं 200-300 रुपयाचं. खूप टेन्शन आलेलं मला. म्हणजे सकाळी समजलं मला की पेमेंटच नाही झालं, कारण साऊंड बॉक्स ॲटोमॅटिक बोलतो का का म्हणजे कालचे जे पैसे आलेले ना तर ते आज ट्रान्सफर झाले अकाउंटमध्ये, म्हणजे 10 तासांनी ते अकाउंटमध्ये येतात ना. तर मला वाटलं झालं, आले असतील, केलं असेल, तर ते ॲटोमॅटिक सकाळी साऊंड बॉक्स बोलायला लागला की तुमच्या अकाउंटमध्ये 60 रुपये जमा केलेत. ते ऐकून डोक्यालाच धक्का बसला की अचानक हे काय झाले. आणि लोक असे एवढे हुशार कसं काय काय माहिती, जास्तच हुशारकी आहेत लोकांमध्ये. माझ्या संगे असं केलं, दुसऱ्या संगे कधी जास्त पैसे गेले त्यांच्याकडून चुकून तर मग काय करते. तर असं झालं आहे. आणि मी चेक करते चेक करते, चेक पण झालं, मोबाईलमध्ये पण दिसलं नाही, कारण स्कॅनच केलं नाही, पेमेंटच केलं नाही, तर काय प्रूफ येईल की केलं का नाही केलं.
केलं का नाही केलं, कशाचं म्हणजे डोकं जाम पागल झालं काल. मला वाटलं काल झालं असेल, आज सकाळी पाहते तर पेमेंटच झालं नाही आहे. 200-300 रुपयाचं नुकसान झालं. त्यात हा मोंटू परेशान करतो, ऐकत नाही आहे. त्याला म्हणते ऐक बाबा ऐक बाबा, तर तो पण ऐकत नाही आहे. तर आता काय करते, मी जाते घरी. आता परत पोहे वगैरे बनवते थोडेसे आणि येते. असं नुकसान झालं, खरंच खूप डोक्याला टेन्शनला. असं नको करायला ना. चाहे तुम्ही एक प्लेट नका, आता अर्धी प्लेट घ्या, मी द्यायला तयार आहे. हां, पण असं पैसे देतो म्हणून तसंच पळून जाणं हे किती चुकीचं आहे. आणि अशी चुकीचं कामं ना भरपूर लोकं करतात. लाज शरम पण वाटत नाही एवढ्या मूर्खपणा करताना. स्कॅन करतो असं दाखवलं, मोबाईल बटन दाबता म्हणजे पेमेंटचं प्रोसेस करताना दाखवलं, पण मेन पासवर्ड जो असतो ना, तो पासवर्ड न दाबताना निघून गेले. असे मूर्खाचा बाजार आहेत लोकांचा. एक तर येत नाही ना आता वापरायचं नाही, आणि वापरता येते ना, पैसे द्यायचे नाही ना, मग खायचं पण नाही. मला सांगा ना की ताई माझ्याकडे पैसे नाही आहे, माझ्याकडे चार पैसे कमी आहे, मी देईल ना तसं. असं खोटं बोलून करायचं का? तर असं ना काल माझ्यासोबत भरपूर लोकांनी केलं, माझं लक्षच नाही आहे. साऊंड बॉक्स बोलतोय, आवाज त्याचा मोठा असतो, पण काल काय माझं लक्षच नव्हतं, कारण खूप दिवसानंतर स्टॉल लावला आणि काही सुचत नव्हतं, असं वाटत नव्हतं लावा की नका लावू, लावू की नका लावू, याच्यामध्ये डोकंच होतं माझं पूर्ण. पण मग ते लावलं, पूर्ण लक्ष दुसऱ्याच ठिकाणी. नाही तर मी ना माझा साऊंड बॉक्स चालू करते आणि त्याचा आवाज पण ना खूप मोठा असतो. तर आज साऊंड बॉक्सच आणला नाही मग राग राग, कारण डोक्यात खूप टेन्शन चालू होतं. तर असं पुढे काय काय होतं काय काय नाही तुमच्यासोबत शेअर करणार आहे, त्यासाठी चॅनलला कनेक्ट राहा. खूप सारं प्रेम द्या, खूप सारा आशीर्वाद द्या.